Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव सिंदलताई राठोड अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत जनजाती गौरव दिनाचे आयोजन. मूल पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या नांदगाव येथील सिंदलताई राठोड अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासावी जयंतीचे औचित्य साधून जनजाती गौरव दिन आदिवासी समुदायाच्या साक्षीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदगाव येथील माजी सरपंच राजाराम गेडाम होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रतिनिधी प्रशांत गेडाम, आदिवासी सामाजिक कार्यकर्ते अरुण सोयाम, विशाल टेकाम, आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा संघटक तथा पत्रकार विकासभाऊ शेडमाके, शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य संतोष बक्षी, मुख्याध्यापक उत्तम चव्हाण, सुलोचना सिडाम, सुखवा मडावी, संगीता कोडापे, कुंदा कोडापे इत्यादींची उपस्थिती दर्शविली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावात भव्य दिव्य रॅली काढून गौरव दिनाची जनजागृती करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी जनजाती गौरव दिनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान आदिवासी संस्कृतीचे जतन करण्यासाठी गोंडी नृत्याचे सादरीकरण करून शाळेत रांगोळी, निबंध, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून प्रोत्साहित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी महिला, नागरिकांची उपस्थिती दर्शविली होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
आदिवासी आणि पर्यावरणाचं रक्षण करणारा आणि ताट मानेने जगणारा म्हणजेच आदिवासी. हा आदिवासी समृद्ध राहिला तर देश समृद्ध होईल. एक प्रकारचा देशाचा आत्मा म्हटलं तर आदिवासी आहे. ज्या दिवशी आदिवासी समाज समृद्ध होईल त्या दिवशी देशात देश समृद्ध होईल, असं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. हा राष्ट्राचा आत्मा असलेला समाजाचा आपण या ठिकाणी गौरव दिन, आदिवासी क्रांतिकारकांच्या विशेष बलिदानाचा आपण गौरव दिन या ठिकाणी साजरा करत असताना या ठिकाणी शासनाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत एकात्मिक आदिवासी प्रकल्प चंद्रपूर यांच्या विद्यमाने अनुदानित आदिवासी आश्रमशाळा नांदगावच्या वतीने या ठिकाणी जनजातीय गौरव वर्षाचा एक सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आवर्जून नांदगाव येथील आदिवासी समाज बांधव, प्रामुख्याने उपस्थित आदिवासी समाजाचे विशेष असे सामाजिक कार्यकर्ते, सर्व विद्यार्थीगण, शिक्षक वृंद, सर्वांचे या जनजातीय गौरव वर्षाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देऊन जनजातीय गौरव वर्षाच्या कार्यक्रमाच्या पुढील वाटचालीकडे निवडतोय. आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राजाराम भाऊ गेडाम, प्रतिष्ठित नागरिक, माजी सरपंच नांदगाव हे आजच्या कार्यक्रमाचे आहेत.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.